पत्रकार दिवसाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. या निमित्ताने हा जो सत्काराचा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि आप्पासाहेबांनी तो खास करून वेळ काढून आयोजित केला, त्याबद्दल त्यांनाही सर्व पत्रकारांच्या वतीने धन्यवाद देतो. खरं म्हणजे आपण ज्या व्यवस्थेत राहतो ती व्यवस्था बळकट करण्याचं काम, ज्याला आपण फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी असं म्हणतो, ती पत्रकारिता आहे. ज्यांच्या जन्मदिवसाच्या अनुषंगाने हा दिवस साजरा होतो ते बाळशास्त्री जांभेकर असतील आणि तत्समच अनेक अग्रलेखांचे प्रमुख, ज्यांच्या नावाने मला वाटतं आगरकरांनी यांना असं म्हटलं जातं. ही एक पिढी, हा एक वर्ग होता की ते समाजाचं वास्तव, समाजाच्या समस्या या टीकाकार म्हणून, विरोधी पक्ष म्हणून हा सक्षमपणे आपल्या सगळ्या व्यवस्थेच्या समोर मांडत होता. आणि ते मांडत असताना मात्र हेतू अतिशय स्वच्छ, सामाजिक होता. त्यामुळे त्यांनी केलेल्या कामाला एका अर्थाने आज आपण हा जर सत्काराचा प्रसंग जर म्हटला तर ती एक पावती होती की त्यांचं आजही स्मरण केलं जातं. त्यामुळे पत्रकारितेमध्ये काम करताना इतकं ते उच्च दर्जाचं असावं की वर्षानुवर्ष त्याचं आठवण केली जाईल, स्मरण केलं जाईल. मात्र असं होत असताना काळ जसा पुढे बदलला आप्पासाहेब, तसं पत्रकारांच्या वैयक्तिक आणि सामाजिक गरजा ह्या देखील बदलल्या. आणि त्या बदलल्यानंतर झालं असं की जसं विविध क्षेत्रामध्ये अपप्रवृत्तींचा प्रवेश होतो, तसं ह्या क्षेत्रामध्ये देखील वसा घेऊन काम करणाऱ्या मंडळीबरोबरच ह्या पत्रकारिता क्षेत्राला माध्यम, हत्यार म्हणून वापरणारी मंडळी देखील या ठिकाणी आली. आणि त्यामुळे पत्रकारिता ही काही अंशी बदनाम झाली. हा सगळा काळ जेव्हा पुढे सरकला तेव्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया असे दोन प्रसारमाध्यम आपल्यासमोर आले. प्रसारमाध्यमांच्या बाबतीमध्ये प्रिंट मीडियाचं जे मूल्य अगोदर होतं ते त्याच्यानंतरच्या काळामध्ये काही अंशी कमी झालं. त्याची जागा सोशल मीडिया असेल, यूट्यूबर असेल यांनी घेतली. यूट्यूबरमध्ये देखील सन्मान्य काही नावं आहेत की त्यांनी खऱ्या अर्थाने सामाजिक समस्यांना तोंड फोडण्याचं, वाचा फोडण्याचं काम केलं. आणि त्याचाच परिपाक आपण पाहतो की ह्या व्यवस्थेमध्ये यांनी सक्षम विरोधकाची भूमिका पार पाडली. साहित्य असेल किंवा पत्रकारिता असेल, त्याने विरोधी पक्षाची भूमिका ही ॲज अ टीकाकार म्हणून पार पाडली पाहिजे. वैयक्तिक अभिनिवेश, वैयक्तिक हेतू, वैयक्तिक टीका, आपली अभिलाषा ही त्याच्यामध्ये झळकू नये अशी एक अपेक्षा असते. याचं जो व्यवस्थितपणे पालन करतो त्याचं सगळे समाज घटक नाव काढतात, अशी एक आपल्यासमोर एक सार्वजनिक कल्पना आहे. हे होताना ज्या पद्धतीने उहापोह करून आबांनी थोडक्यामध्ये पत्रकारांच्या समस्या मांडल्या, तर इथे झालं असं की काही लोकांनी पत्रकारांसाठी कार्यालय दिलं जे कधीच उघडलं नाही, दुसरं एक दिलं ते लक्षात आलंच नाही. आपण मात्र हा जो घटक आहे पत्रकार, तो काय होतो की सर्वसामान्य स्तरामधून आलेला हा माणूस जेव्हा पत्रकार म्हणून त्याला लेबल लागतो, टॅग लागतो किंवा तो लावून घेतो, त्याच्यानंतर मात्र तो असामान्य होतो. असामान्य असा होतो की त्याला सर्वांमध्ये याला हायवाय कर, त्याला कुठेतरी हात वरती कर, आणि तो जमिनीपासून वरती उठून जातो. जो एक कोतवाल, एक ग्रामपंचायत शिपाई काम करू शकतो, तो मात्र हा आमचा खालच्या स्तराचा पत्रकार करू शकत नाही, त्याचं अर्थार्जन होत नाही. मीडिया हाऊसेस जे आता कॉर्पोरेट लेवलला काम करतात त्यांनी त्यांची तुंबडी भरून घेतली आहे, मात्र हा आमचा घटक मात्र वंचित राहिला आहे. उदाहरण सांगायचं म्हटलं तर आमच्यासारखे मंडळ अजूनही मंडळी जे पत्रकारितेमध्ये काम करताना भाडेकरू ते घरमालक ह्या प्रवासादरम्यान आहोत. <laughs> म्हणून आबांनी जे सांगितलं त्याप्रमाणे यांनी जी मागणी मांडली आणि त्याच्यामधलं एकदम स्तुत्य उदाहरण सातारा येथील पत्रकार संघाने अशा स्वरूपाची एक मागणी पुढे लावून धरली आणि कालच त्याच्यातलं मला वाटतं मंजुरीचं पत्र कलेक्टर साहेबांनी त्यांना दिलं. असं एक चांगलं उदाहरण आहे. ते होतो <clears throat> हे होताना आपल्या मंडळाला देखील एक दोघांमधला दुवा म्हणून एक छोटीशी भावना व्यक्त करेल. पत्रकारिता ही ज्या पद्धतीने आपण सुरुवात केली बोलताना, फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी, व्यापक दृष्टिकोनाने आपण या सगळ्या विषयाकडे बघावं. छोटी मोठी कधी मान अपमानाचे प्रसंग झाले सोडून द्यावे, पण आपल्या सगळ्यांना कळतं की आपण सर्वसामान्य नाहीत, सर्वसामान्यांच्या पलीकडले आहोत. त्यामुळे व्यवस्थेचे पाईक शिलेदार आपण आहोत, ती बळकट करण्यासाठी आपण नक्कीच तत्पर असावं, तितकं मन आणि आपली लेखणी विशाल ठेवावी अशी भावना व्यक्त करतो. आप्पासाहेबांनी बोलवलं त्याबद्दल आप्पासाहेबांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो, धन्यवाद मानतो. धन्यवाद.
शास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित या पत्रकार दिनाच्या साठी उपस्थित असलेले आपले बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश पाटील, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, टिल्लू आप्पा, प्रवीण भाऊ, सुनील भाऊ, आपल्या कोणता आता नवीन व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय दिवटे साहेब, अविनाश आबा, आपलं लक्ष्मण आबा, सर्व पत्रकार बांधव आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आपलं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की मला खरं म्हणजे माझ्याही मनामध्ये, माझ्या डोळ्यासमोर हा प्रश्नच आहे की गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने पत्रकारिता करत असताना ही पत्रकारिता करता करता आपला नेमकं दिनचर्या कशी चालते, आपला उदरनिर्वाह कसा होतो, हा माझाच नाही तर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामधला हा मला वाटतं प्रश्न आहे.
खरं म्हणजे पत्रकारिता करत असताना आपल्याला पोलिसांच्या अगोदर त्या घटनेच्या ठिकाणी आपली हजेरी असते. जे काही सुख दुःख असेल किंवा जिथं जिथं अन्याय होणार असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपल्या माध्यमातून होत असतं. अनेकांशी दुश्मनी आपली या क्षेत्रामध्ये काम करत असताना होतं. आणि हे सगळं करताना मला असं वाटतं की चांगलं केलं तर कौतुक करणाऱ्यांची संख्या फार थोडी आहे, पण जर थोडंसंही आपल्याकडून सत्य लिहिलं गेलं तर त्याच्यावर मात्र खापर फोडणाऱ्यांची संख्या अनेक आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण हे काम करताना किती तारेवरची कसरत आहे हे निश्चितपणे आम्ही समजू शकतो. परंतु ह्या क्षेत्रामध्ये काम करताना आता काही लिमिटेशन्स आहेत. आता उदाहरणार्थ तुम्ही सांगितलं की आता दिवटे साहेबांनी सांगितलं किंवा प्रवीण भाऊंनी सांगितलं, पत्रकारिता करत असताना नेमका अधिकृत पत्रकार कोण आणि या पत्रकाराच्या मागे आणखी पत्रकारांची संख्या काय, हा शोध मला वाटतं अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि तो शोध जोपर्यंत, कारण याच्यामध्ये मला वाटतं असं कुठेतरी हा स्पीड ब्रेकर लागला पाहिजे. हे जर का असेल तरच खरा पत्रकारितेला न्याय मिळाल्याशिवाय मला वाटतं राहणार नाही. कारण जी अपेक्षा तुम्ही करताय ती अपेक्षा जर कुठेतरी, जसं आज लाडकी बहिणींच्या याचा जर का आपण विचार केला तर मला वाटतं ही राज्य सरकारची अजिबात चूक नाही. ज्या वेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जेव्हा युतीच्या सरकारने घोषणा केली, ती घोषणा केलेली असतानाच त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या अटी शर्ती लागू होत्या की 2 लाखापेक्षा अधिक उत्पन्न जर का एखाद्या बहिणीला असेल तर तिला ती पात्र होणार नाही. इन्कम टॅक्स रिटर्न भरणारी जर का आमची भगिनी असेल तर ती पात्र होणार नाही. नोकरीला असेल तर ती पात्र होणार नाही. तिच्या नावाने जर का चारचाकी वाहन असेल तर ती पात्र होणार नाही. अशा अनेक प्रकारच्या अटी शर्ती लाडकी बहीण योजना लागू करताना होत्या. परंतु वेळ अशी होती की 2-3 महिन्याआधीची असलेली ही घोषणा आणि त्याच्यात सर्व महाराष्ट्रातल्या ज्यांना ज्यांना संधी भेटली त्या प्रत्येकाने फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यानंतर त्या पात्र झाल्या. पात्र झाल्या म्हणण्यापेक्षा ते अर्ज सगळे मंजूर केले गेले. त्यावेळेस निकष लावण्यासाठी वेळ नव्हती, आचारसंहिता लागल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी धकून गेल्या. परंतु आता जे काही निकष पहिल्यांदा जी घोषणा केली किंवा जे परिपत्रक काढलं, आता ते काढत असताना विरोधक आता त्याच्यावर टीका करताय. वास्तविक ती वस्तुस्थिती नाही. जी खरी गरजू भगिनी आहे, जिला खरंच त्या 1500 रुपयाची गरज आहे, अशाच भगिनीला ती खऱ्या अर्थाने पात्र आहे. परंतु आता अशा वेळेस आता अनेक विरोधक टीका टिप्पणी करतात. तीच परिस्थिती मला असं वाटतं की पत्रकारितेमध्ये सुद्धा असावी.
की जो खरा पत्रकार आहे त्याला कायमस्वरूपी न्याय मिळावा, त्याला काहीतरी त्याचा बेनिफिट मिळावा. कारण एका बाजूला कुठलंही मानधन नसताना नुसत्याच जाहिरातीच्या 2, 5, 10 टक्क्याच्या भरोशावर आम्ही पत्रकारिता करतो आणि त्याच्यातही आमच्यासारखे 2, 4, 6 महिने जर का तुम्हाला बिल लेट केले तर मला वाटतं त्याचंही पर्सेंटेज कमी होऊन जातं किंवा ते गायब होतं. अशा परिस्थितीत आपण पत्रकारिता करतात आणि निश्चितपणे तुमच्या ह्या सगळ्या मागण्या मला वाटतं रास्त असतात. म्हणून याला कुठेतरी चौकट असली पाहिजे. ती जर का चौकट असेल तर मला वाटतं कोणालाही ह्या सगळ्या गोष्टी करताना सुलभ होईल. असो, हा एक थोडासा वेगळा विषय, मोठा विषय, पण तरीसुद्धा एक चांगलं काम आपण ह्या सगळ्या परिस्थितीतून जाऊन आपण हे कार्य करतात. मी तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करत असताना मी तुम्हाला सांगितलं होतं की पत्रकारांकरता निश्चितपणे एक व्यवस्था आपण या ठिकाणी निर्माण करू. माझी इच्छा अशी होती की व्यापारी भवनमधला जो एक हॉल आहे तिथे अनेकांच्या मागण्या आहेत, त्या ठिकाणी जर का आपण पार्टिशन केलं, कारण एक हॉल जवळपास 2,500-3 हजार स्क्वेअर फूटच्या वरती एक हॉल आहे, मला वाटतं 3-4 हजाराच्या पुढचा एक हॉल आहे. तिथे जर का आपण पार्टिशन केले आणि वेगवेगळ्या पत्रकारांसाठी, व्यापाऱ्यांसाठी असे वेगवेगळे जर का आपण त्या ठिकाणी व्यवस्था केली तर निश्चितपणे तुमचा मार्ग हा सुकर होईल, तिथं जागा मिळेल. पण तरीसुद्धा जर का तुमचा अजून कुठेतरी वेगळी जागा तुम्हाला पाहिजे असेल तर आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे विचार करू, अशी ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं अभिनंदन आणि कौतुक करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.